नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारे फुटाण्याचे लाडू प्रमाणबद्ध पद्धतीने बनवणार आहोत. सध्या सणासुदीचे दिवस चालू झाले आहे, तर आपल्याला नेहमीच नैवेद्याला वेगवेगळे गोडाचे पदार्थ हे बनवावे लागतात. तर त्यातला हा झटपट होणारा लाडूचा प्रकार आहे. अतिशय रुचकर हे लाडू तयार होतात. तर त्यासाठी मी एका ताटामध्ये इथे काही फुटाणे घेतले आहे. आता हे फुटाणे आपल्याला हाताने चोळून याची सर्व साल काढून घ्यायची आहे. हे बघा, असं हाताने चोळून घेतलं की एका मोठ्या ताटामध्ये हे फुटाणे घ्यायचे आणि असे पाकडून घ्यायचे आहे, जेणेकरून याची सर्व साल निघून जाते. याऐवजी तुम्ही पंढरपुरी डाळ्या म्हणजे ज्या चिवड्यासाठी आपण डाळवं वापरतो त्या वापरल्या तरीही चालेल. तरी तुम्ही फुटाण्यांची सर्व साल काढून घेतली आहे. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व फुटाणे टाकून याची फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मी याची फाईन पावडर तयार करते तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मी असं दोन बॅचेसमध्ये याची पावडर तयार करून घेतली आहे. याची आपण फाईन पावडर जरी तयार करून घेतलेली असली तरी हे चाळणीने चाळून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी इथे आपली गव्हाची कणकेची जी चाळणी असते त्याने हे चाळून घेणार आहे. मैद्याची चाळणी आपल्याला या ठिकाणी वापरायची नाही आहे, जेणेकरून यामध्ये काही फुटाण्याचे थोडेफार तुकडे राहिले असतील, जाड भाग राहून गेला असेल तर तो निघून जातो. आता हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे मेजरिंग कपाने तीन कप इतकं या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातील एखादी वाटीसुद्धा या प्रमाणासाठी सेट करू शकतात. आता गॅसवर हे पीठ एका कढईमध्ये टाकून आपल्याला शेकून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी आणि मग यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत साजूक तूप टाकत जायचं आहे आणि थोडंसं असं शेकून घ्यायचं आहे. यामुळे हे लाडू अतिशय रुचकर लागतात. अशा प्रकारे थोडंसं हे पीठ भाजून घेतलं की यांची चव अजूनच छान लागते. त्याचबरोबर हे टाळ्याला अजिबात चिटकत नाही. तर एकूण मी या लाडूंसाठी एक कप इतकं मेल्ट केलेलं साजूक तूप पूर्णपणे वापरलेलं आहे. तर थोडासा रंग बदलेस तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर मी हे पीठ भाजून घेतलं आहे. पीठ भाजल्यासारखं दिसलं, रंग बदलल्यासारखं दिसलं थोडंसं की ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये पिठी साखरसुद्धा टाकायची आहे गार झाल्यावर. तर पिठी साखरसुद्धा मी या ठिकाणी गाळून घेणार आहे. तर आपण या ठिकाणी तीन कप फुटाण्यांचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला दीड कप पिठी साखर वापरायची आहे. पिठाच्या निम्मी आपल्याला पिठी साखर वापरायची आहे हे लक्षात असू द्या. तर ही पिठी साखर मी आधीच तयार करून ठेवली होती, त्यामुळे थोड्याशा याच्यामध्ये गिठोळ्या होत्या, त्यामुळे मी अशी चाळणीने चाळून घेतलेली आहे. तर इथे पिठी साखर आपली चाळणीने चाळून रेडी झालेली आहे, टाकली गेली आहे. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या लाडूंची चव अजून वाढण्यासाठी आपण यावेळी यामध्ये चार ते पाच वेलदोडे कुटून टाकलेले आहे. फ्रेश यामध्ये वेलदोड्याची पावडर टाकायची, त्यामुळे लाडूला चव छान येते. आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करू शकता. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स कोणतेही ॲड करू शकतात.
आता मी मेल्ट केलेलं राहिलेलं सर्व तूप यामध्ये टाकून घेतलं आहे. तर एक लक्षात असू द्या की आपल्याला मेल्ट केलेलं एक कप इतकं साजूक तूप यासाठी लागलं आहे. थोडंफार तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही चालेल. याला छान बाइंडिंग आलं आहे, तुम्ही बघू शकता याचे लाडू सहज वळले जात आहे. आता या तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही याचे लाडू वळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर एवढ्या मिश्रणामध्ये तेरा लाडू मीडियम आकाराचे तयार झाले होते. तर तुम्हीसुद्धा या गौरी गणपतीला असे झटपट होणारे फुटाण्याचे लाडू करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.